मी पहिलं माझा तुम्हाला इंट्रोडक्शन देतो. मी अनिल नाईक, अध्यक्ष आहे All India S C S T Railway Employees Association extra division Matunga. Matunga वर्कशॉपचा हा प्रकल्प आहे आणि तिथले सर्व कर्मचारी स्वतःच्या अनुदानाने हा प्रकल्प चालवतात. एकोणीसशे एक्क्याण्णव साली हा प्रकल्प सुरू झाला आहे. तेव्हापासून अविरत वर्षानुवर्ष आम्ही हा कार्यक्रम इथे करत आहोत आणि कितीतरी पिढ्या आमच्या या कार्यक्रमामध्ये इकडे येऊन गेल्या, रिटायर झाले. त्याच्यानंतर आता ही तरुण पिढी आहे जी हा कार्यक्रम चालवत आहे आणि या कार्यक्रमामध्ये साधारण पस्तीस हजार लोकांना आम्ही अन्नदान केलं, म्हणजे जेवण दिलं आहे आणि साधारण पन्नास हजार लोकांना आम्ही आपला कांदे पोह्यांचा नाश्ता दिलेला आहे. आणि तुम्ही पाहता की अजूनही आपलं अन्न वाटपाचं काम चालू आहे आणि सोबत आम्ही पाणी वाटप पण केलेलं आहे. आणि याला लागणारा सगळा फंड हा कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या स्वेच्छेने दिलेल्या धम्मदानातून चालू आहे. तर हा आमचा बाबासाहेबांना एक अभिवादन करण्याचा आपला स्वतःचा एक प्रकार आहे.
नुसतं जेवण वाटपच केलं जात नाही, अगदी साफसुथरा आणि सुशिक्षितपणा असतो त्याच्यामध्ये, बरोबर आहे?
बरोबर
तुमच्या इकडे ते केलं जातं. तर मग ह्या वर्षी किती लोकांनी लाभ घेतला आणि त्याबद्दल काय सांगा?
सर, बघा, आपण इकडे अन्न वाटप करतो ही एक गोष्ट आहे, पण फूड इन्स्पेक्टरने येऊन इन्स्पेक्शन करून चांगला शेरा देणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही यावर्षी अनुभवलं आहे आणि ते आमच्या स्टॉलवरती येऊन आनंदी होऊन गेले आणि सांगितलं की तुम्ही चांगलं काम करताय, ते काम असंच चालू ठेवा. आणि वेगळेपणा असा की हसतमुख सगळेजण काम करतात आहे, कुणालाही असं वाटत नाही आहे की आपण कोणावरती उपकार करतोय किंवा काय करतोय. एक मनातली जी भावना असते बाबासाहेबांबद्दल ती व्यक्त करण्याची ही आमची स्वतःची एक पद्धत आहे.
उत्तम सर्वांना जय भीम. माझं नाव Pradeep Uttam Patil, All India S C S T Railway Employees Association अतिरिक्त मंडल माटुंगाचा मी कार्याध्यक्ष आहे. आणि आम्ही कित्येक वर्ष म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये म्हणजे आज टोटल एकतीस वर्ष झालेले आणि एकतीस वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही राबवत आलेलो आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या म्हणजे हा कार्यक्रमाची जी रूपरेखा आहे ती चालू आहे आणि आम्हीही चालू ठेवलेली आहे. आणि त्याचप्रकारे आज आम्ही युवा युवा संघटनामध्ये या पदावरती आलेलो आहे आणि त्या पदातला प पदाच्या माध्यमातून आम्हाला आमचे जे वरिष्ठ आहे त्या वरिष्ठांना वरिष्ठ आम्हाला जे काही सांगतात आहे आणि यामधनं आम्हाला काही गोष्टी शिकण्या शिकण्यात भेटत आहेत आणि समाजामध्ये कशा प्रकारे आपल्या समाजाला कशी प्रगती झाली पाहिजे, काय झाली पाहिजे आणि या ठिकाणी आम्ही येऊन स सहखुशीने जे काही आम्ही या ठिकाणी एक बाबासाहेबांबद्दल जे आम्ही एक वि विनम्र अभिवादन करत आहोत, म्हणजे ही जी काय लोकांना ही समाजसेवा करत आहोत या गोष्टीबद्दल आज आम्ही तीन दिवसापासून रात्री स- म्हणजे रात्रपासून तर सकाळी पहाटे वाजेपासून तर आम्ही या ठिकाणी सकाळी पोहे आणि संध्याकाळी ज जेवणाचा कार्यक्रम असतो, डाळ भात आणि पाण्याचा बॉटल, हा कार्यक्रम कंटिन्यू चालू आहे. म्हणजे हा कुठेच थांबलेला नाही आहे. मध्यंतरी एक तास आम्ही ब्रेक घेतला तर घे- घेतला, पण मध्यं कंटिन्यू हा कार्यक्रम जेवणाचा कंटिन्यू चालू आहे.
सहा डिसेंबर निमित्त असं भोजनदान करतात, तसं या मंडळ माटुंग्याच्या वतीने असे काही विविध कार्यक्रम तुम्ही राबवता का त्या माध्यमातून?
हम्म.
असे कार्यक्रम राबवता तुम्ही या माध्यमातून?
हो, नेहमी नेहमी राबवत असतो आम्ही. आम्ही हा सहा डिसेंबरला तर नाही, तर आम्ही all India S C S T अतिरिक्त मंडळ माटुंगा वर्कशॉपमध्ये सुद्धाही आम्ही मोठे कार्यक्रम राबवतो. जसं चौदा एप्रिल चौदा एप्रिलला पण आम्ही मोठा कार्यक्रम ठेवतो. त्या ठिकाणी आम्ही संयुक्त जयंती पण ठेवतो. संयुक्त जयंतीच्या माध्यमातून पण आम्ही लोकांना बाबासाहेबांबद्दल मार्गदर्शन करत असतो. बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी, आपल्या समाजासाठी नाही तर इतर समाजासाठी पण त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. आणि ज्या जे आताचे जे युवा आलेले आहे, युवांना सुद्धा आम्ही मार्गदर्शन करत असतो की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, आपल्या संघटनेसाठी काय केलं, आपल्या समाजासाठी काय केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या युवा पिढीला सांगत असतो. आणि जे ने ते करून जे नवीन नवीन काही लोकं आहे, नवीन नवीन जे युवा पिढी आहेत त्यांनाही काही गोष्टी माहिती नसते, तर त्यांनासुद्धा आम्ही सांगत असतो. आमचे जे all India S C S टीचे जे ऑफिस आहे त्या कार्यालयामध्ये आम्ही बाबासाहेब एक लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमध्ये प्रत्येक धर्माचे, जातीचे, पंथांचे त्या ठिकाणी आम्ही लायब्ररी बनवलेले पुस्तकं आहे. त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते येऊन, तर इतर एस सी एस टी नव्हे तर सर्व कास्टचे लोक येऊन त्या ठिकाणी लायब्ररीमध्ये पुस्तकांचा लाभ घेत असतात. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व समाजांना एक आणून कुठल्या प्रकारे काय फॅसिलिटी दिलेल्या आहे ह्या सगळ्यांना आम्ही सांगत असतो. आणि बाबासाहेबांचं आम्ही साम बाबासाहेबांबद्दल मी एवढं सांगू इच्छितो की all India S C S T railway employees association अतिरिक्त मंडळ माटुंग्याच्या वतीने आणि आमच्या सर्व महिला आघाडी, बहुजन युथ फोर्स, इंजिनियर असोच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.